भगवंत देवस्थान पारसी या आपल्या मंदिरात बारशी नगर परिषदेच्या वतीनं सुमारे दहा लाख रुपयाचा निधी भगवंत मंदिरातील महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी मुख्याधिकारी तथा प्रशासक आदरणीय बाळासाहेब चौहांजी देत आहेत त्याचा स्वीकार आदरणीय श्री दादागुडूक सरपंच हे स्वीकार करत आहेत मी बार्शी नगर परिषदेचे खूप खूप आभार मानतो मी सुरुवात केलाच गेल्या दोन दिवसापूर्वी आपल्या देशावरती काश्मीर या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आपल्या पर्यटक पर्यटक जे त्या ठिकाणी गेले होते त्यांच्यावरती तो गाड हल्ला झाला त्याचा सुरुवातीला निषेध करतो व आपले जे काही सहकारी बांधव त्या ठिकाणी पडले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि या सर्व बाबी संपूर्ण माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या खाली मार्गदर्शनाखाली संपूर्ण एक ठाम निर्णय घेतलेला आहे की अशा घटना या ठेचून काढल्या पाहिजे त्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं आपला देश पण या गोष्टीचा कमजरपणानं मुकाबला करणार आहे तर व्हावा अशी सगळ्यांची भावना आहे आणि या निमित्तानं आज आपण भगवान महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी एकत्रित आलेलो असताना आपण दरवर्षी हा भगवंत महोत्सव साजरा करतो आणि यावर्षीही भगवंत महोत्सव दोन हजार पंचवीस या निमित्तानं वरगच्च्या असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या किंवा माहिती संपूर्ण भगवंत भक्तांच्या समोर तालुक्यासमोर किंवा आसपासचा जिल्हा राज्यातील किंवा आसपासच्या राज्यातील जे भगवंत भक्त संपूर्ण या देशभरामध्ये जगभरामध्ये आहेत या सर्वांसमोर ही माहिती जावी या दृष्टिकोनातून आज या श्री भगवंत महोत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं आपण ही माहिती देण्याच्या निमित्ताने एकत्रित जमलेलो हो। आहोत आणि आजच्या या प्रसंगी उपस्थित मुख्य अधिकारी चव्हाण साहेब भगवंत देवस्थानचे अध्यक्ष धन्युपदा भगवंत महोत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष शेख लोढा उपाध्यक्ष सुभाज आप्पा नाना सुरवशी रावसाहेब मालक धजे वकील पूर्ण सोनीग्रा सर्व उपस्थित पत्रकार बांधव सर्व भगवन भक्त पत्रकार बांधव आज या ठिकाणी श्री भगवंत महोत्सवाच्या दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं रविवारी चार तारखेपासून ते दहा मे पर्यंत सात दिवस हा सप्ताह आपण आयोजित करतोय दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरगतचे असे कार्यक्रम या ठिकाणी भगवंत महोत्सव समितीने आयोजित केलेले आहेत त्यामध्ये दे भगवान देवस्थानचं पण एक मार्गदर्शन लागतंय बार्शी नगरपालिकेचं सहकार्य लागतंय त्याचबरोबर संपूर्ण बार्शी तालुका परिसरातील भगवान भक्तांच्या वतीनं एक मदतीचा ओघ या ठिकाणी येतो आणि एक चांगल्या पद्धतीची मदत या ठिकाणी आपल्या या भगवान महोत्सव समितीला या ठिकाणी मिळते आणि या सर्व देणगीदारांच्या सहकार्यातून आज हा महोत्सव या ठिकाणी साजरा होत असताना त्यामध्ये प्रामुख्यानं दारूचं काम जी ही वतीनं त्यांनी जबाबदारी घेतलेली त्याचबरोबर या ठिकाणी नऊ मेला मॉडेल हायस्कूल भगवान मंदिराजवळ मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं एक महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे अशा रीतीने या ठिकाणी चार तारखेपासून दहा तारखेपर्यंत कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणखीनही या मध्यंत कालावधीमध्ये काही आमदार महोदय आणि काही मंत्री महोदय या ठिकाणी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखवणार आहेत त्याचबरोबर ज्या पद्धतीनं पंढरपूरला आषाढी आणि कार्तिकीच्या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांना जो पूजेचा मान असतो त्याच पद्धतीनं हा भगवान महोत्सव सुद्धा एक पालकमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी शासकीय पूजा व्हावी हो या दृष्टिकोनातून आपण त्यामध्ये प्रयत्नशील आहोत आता भगवन तीर्थक्षेत्राचा आराखडा पण आपण शासन घेऊन ठेवलेला हो आहे त्या ठिकाणी हाय पॉवर कमिटीच्या पुढे तो विषयही जाणार आहे जवळपास तीनशे कोटीच्या आसपास आराखडा आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे की राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब अजित दादा हे तिघही या ठिकाणी भगवंत अं तीर्थक्षेत्र आराखड्याला काळामध्ये मंजुरी मिळून आपल्या या संपूर्ण परिसराचा टायापलट होण्याकरता आपल्याला त्या ठिकाणी शासनाच्या वतीने सुद्धा एक सहकार्य लाभणार आहे आणि या सर्व गोष्टी या ठिकाणी करत असताना आपण जे कार्यक्रम आयोजित केले या सर्व भगवान भक्तांना परिसरातील सर्व नागरिकांना बंधू भगिनीला सांगू इच्छितो की चार तारखेला सायंकाळी सहा तीस वाजता सूर सरगम हा कार्यक्रम आयोजित केले आहेत बारशीच्या आपल्या सुपुत्री ज्यांनी फार मोठं या नाट्य क्षेत्रामध्ये आपलं नाव लोक केलं अशा बेला सुलाकी त्याचबरोबर वर्ष उसगावकर सपना वस्ती मोहम्मद आयज या सर्व कलाकारांच्या उपस्थित सूर हा ना ना एक नामांकित असा ऑर्केस्ट्रा या ठिकाणी सुरुवातीलाच असणार आहे त्याचबरोबर सोमवारी पाच तारखेला सहा दिवस एका लग्नाची पुढची गोष्ट हा एक नाटक या ठिकाणी आयोजित आहे त्याचबरोबर ज्यांनी समाजामध्ये फार मोठं प्रबोधन केलं असे कीर्तनकार निवृत्ती महाराज यांचा मंगळवारी सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांनी या ठिकाणी मैदानावरती एक मोठं कीर्तन त्या ठिकाणी आयोजित केले गेले आहे त्याचाही लाभ सर्वांनी घ्यावा त्याचबरोबर बुधवारी सात मे दोन हजार पंचवीस रोजी फॅमिलीची गंमत गंमत आहे हा एक नाटक त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याचबरोबर संपूर्ण बार्शी तालुक्यातील आपल्या कलाकारांना आपल्या कलागुरांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून आपण स्थानिक कलाकारांचा कार्यक्रम आयोजित करतो वही आपण गुरुवारी आठ मेला हा कार्यक्रम बार्शीतील सर्व जे नाटक किंवा जे गायक आहेत यांच्याकरता बार्शीतील स्थानिक कलावंतांकरता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे वही सहा दीस वाजता आठ मेला आहे त्याचबरोबर शुक्रवारी सकाळी पहाटे चार तीस ते सहा आपले आदरणीय जयवंत बोदले महाराज यांचं कीर्तन त्या ठिकाणी होणार आहे त्याचबरोबर दुपारी बारा ते तीन नऊ मेला बारा ते तीन या दिवशी जो प्रकट दिन आहे त्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे वीस ते पंचवीस हजाराहून अधिक नागरिकांकरता भगवान भक्तांकरता या ठिकाणी त्या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे ते मॉर्निंग ग्रुपच्या वतीने केलेलं आहे त्याचबरोबर शनिवारी संध्याकाळी दहा मे दोन हजार पंचवीस ला नेहमीप्रमाणे शुभेच्छा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला असं सात दिवसाचे त्याचबरोबर शुक्रवारी नऊ मे दोन हजार पंचवीस ला सायंकाळी सहा वाजता महाप्रसाद झाल्यानंतर एक चार साडेचार पाच वाजेपर्यंत आपला महाप्रसादाचा कार्यक्रम राहील आणि त्यानंतर एक आपली शोभायात्रा दिंडी आपण पूर्ण नगर प्रदर्शन आपण त्या ठिकाणी करणार आहोत अशा रीतीनं आणि दहा मेला शेवटी आता आताशबाजी फटाक्याची होणार आहे अशा रीतीनं हा सात दिवसाचा एक सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे यामध्ये सर्व भगवंत भक्तांच्या माध्यमातून भरघोस असं सहकार्य करण्याचा ते प्रयत्न करतात त्यामधून आपण काटकसरी मध्ये हा कार्यक्रम करतोय त्यामध्ये प्रामुख्यानं पार्शी नगरपालिका आपल्याला दहा लाख रुपये त्यांनी आता चेक दिलेला आहे त्याचबरोबर जे महाप्रसादाचं एक दहा ते बारा लाख रुपयाचं बजेट असतंय मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं त्यांचे सगळे मॉर्निंग ग्रुपचे सहकारी यांच्यामधून लोक त्यांच्या कॉन्ट्रीशन मधून हा कार्यक्रम केला जातो त्याचबरोबर जो दारु कामाचा जो विषय आहे शिवशक्ती अर्बन बँक हे एकरी त्याचा भार उचलते ना आणखीनही आपले पाच लाख रुपये आपला स्वराजना त्या ठिकाणी दिले त्याबद्दल लोकवंडचे मी आभार व्यक्त करतो आणखीनही जे भगवंताचे भक्त आहेत किंवा ज्या व्यक्ती आहेत त्यांनी सुद्धा पुढे येऊन या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी या ठिकाणी जे नागरिक आहेत भगवंत भक्त आहेत व्यापारी बांधव आहेत त्यांनी सरळ हाताने मदत करावी अशी या ठिकाणी मी भगवंत समितीच्या विनंती करतो कारण आपल्या सर्वांनाच बांधवांना आहे की आज राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा पर्यटन स्थळाला एक वाव देण्याचा या ठिकाणी उपक्रम राबवला जातो आज पंढरपूर तीर्थक्षेत्र असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आज हजारो कोटीचा निधी देऊन या ठिकाणी सगळ्या मोठमोठ्या डेव्हलप चालू आहेत एक सगळ्या सुखसोयी वारकऱ्यांकरता करण्याचा निर्णय त्या ठिकाणी माननीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे याच धरतीवरती आपलं सर्वांचं राज्याचं छत्रपती शिवरायांचं कुलदैवत आई जगदंबेचं तुळजाभवानी सुद्धा तो परिसर संपूर्ण एक चांगला व्हावा जवळपास दोन हजार कोटीच्या पुढचा आराखडा या ठिकाणी मंजूर झालेला आहे त्याचबरोबर स्वामी समर्थ या ठिकाणी सुद्धा त्या तीर्थक्षेत्राला मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळतोय त्या धर्तीवरती आपणही आपला ब वर्ग म्हणजे प्रस्ताव त्या ठिकाणी सादर केला आहे या पाठीमागचा एवढाच उद्देश असतो की शेवटी भगवंताच्या आशीर्वादाशिवाय किंवा देवाच्या आशीर्वादाशिवाय कुणाच्याही जीवनामध्ये <coughs> प्रगती नाही उन्नती नाही त्यामुळं आपण किती भक्ती करतो किंवा आपण किती श्रद्धा करतो त्याच्यावरती सगळ्यांचं भविष्य अवलंबून असतं आज पंढरपूरला आज पिंटुरायाला संपूर्ण राज्य असेल किंवा देशातून सगळे नागरिक ठिकाणची उन्नती प्रगती आपण पाहतोय आई जगदंबेला सुद्धा आज त्या ठिकाणच्या यात्रा किंवा जे पर्यटन किंवा जे आपलं तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी झालेलं आहे यामुळं येणारा या जाणाऱ्यांचा जो ओघ आहे या निमित्तानंच सगळी अर्थव्यवस्था सुद्धा चालू आहे त्यामुळं माझी पुन्हा एकदा बार्शीतील व्यापारी बांधवांना सर्व विनंती या ठिकाणी हा कार्यक्रम जरी होत असला प्रत्येक व्यक्ती देवापुढे जो नतमस्तक होतो तो त्या व्यक्तीच्या मनातल्या कुटुंबातल्या किंवा त्या जीवनातल्या अडचणी दूर व्हाव्या हीच प्रार्थना प्रत्येक जण देवाच्या पुढे जाऊन नतमस्तक होऊन करत असतो त्यामुळं आज भगवंताच जरी आपण नाव सगळेजण मिळून काही या ठिकाणचं काही पुढे आणत असतो या पाठीमाग पण आपला स्वार्थ आहे की आपल्या तालुक्याचं चांगलं व्हावं तालुक्याची भरभराटी व्हावी आपल्याही गरजेचा कळावं आणि ह्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न या ठिकाणी केला जातो परंतु माझी नंबर त्याची विनंती आहे की कुणीही वाईट न वाटता आपण जर कुठंतरी या ठिकाणी पुढे होऊन शेतकरी स्वरूपामध्ये आपण मदत केली तर निश्चितपणानं तुम्हालाही सर्वांना देवाचे आशीर्वाद या ठिकाणी लाभणार आहेत मिळणार आहेत आणि शेवटी मी बघा सांगितलं की प्रत्येक व्यक्ती आपल्या मनातल्या काय भावना देवाच्या समोर व्यक्त करतो त्या पूर्ण होण्याच्या इच्छा ज्या अपेक्षा त्या ठिकाणी ठेवतो आणि त्या पूर्ण होतात आणि सर्वांचीच भरभराटी यातून या तालुक्याची शहराची होणार आहे व्यापारही वाढणार आहे या गर्दीमुळं किंवा या उत्सवामुळे जे काही आसपासचे लोक येतात त्यामुळं शेवटी हा स्वार्थच म्हणावा लागेल सगळ्यांचा मानवाचा मा ते की तेव्हा पुढं आपण जे करतो यातनं जी कुठेही यात्रा असेल आता येरमाळ्याची यात्रा असेल आज सोलापूरची गड्डा सिद्धेश्वर महाराजांची यात्रा असेल पंढरपूरचं आपलं सगळं आषाढी कार्तिकीचा विषय असेल स्वामी समर्थ झाला त्या ठिकाणची बातमी पाहिली त्या दिवशी लो म्हणजे पेपर आले की कुठलंही लो आज आणि कुठं काही शिल्लक नव्हतं एवढं ओव्हरफुल होत आणि तुळजापूरचा विषय असेल की या पाठीमागचा उद्देश आहे की आपलं देवस्थान तर मूळ भगवंताचं स्थान म्हणजे मूळ विष्णूचा अवतार ह्याच्यानंतर तसे अवतार झाले त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हावा अशी नम्रतेची विनंती करतो आणि दरवर्षी भगवंत महोत्सवला वार्षिकर भरभरून दाद देतात त्याबद्दल सर्वांनाच धन्यवाद देतो सर्वांनी पुढाकार घ्यावा अशी सर्वांना नम्रतेची विनंती